Ahilyanagar Rui छत्तीशी येथे देहविक्री चालू असलेल्या साई लॉजिंगवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकत पिटा कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. या ठिकाणी पोलिसांना बारा महिला आणि मुली आढळून आल्यात. पोलिसांनी त्या सगळ्यांची सुटका करत लॉजिंग मालकासह चौघांवर गुन्हा दाखल केलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार बापूसाहेब पोलाणे, अतुल लोटके, गणेश लोंढे, संतोष खैरे, सोमनाथ झांबरे, शिवाजी ढाकणे, रोहित पेमुल, भाग्यश्री मिटे व उमाकांत गावडे यांचं पथक तयार करून त्यांना अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. पथकातील उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना साई लॉजिंग येथे गणेश संपत गोरे हा त्यांच्या साथीदारासह महिलांकरवी कुंटणखाना चालवत असल्याची माहिती मिळाली. तपास पथकानं अहिल्यानगर ते सोलापूर महामार्गावरील रुई छत्तीशी येथील साई लॉजिंग येथे चालणाऱ्या कुंटणखान्यावर खात्री करण्याकरिता पथकातील पोलीस अंमलदार बनावट ग्राहक म्हणून पाठवले. तपास पथकानं नमूद लॉजिंगमध्ये वैश्या व्यवसाय चालू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर लॉजिंगवर छापा टाकून शंभू उर्फ शुभम अशोक पाळंदे यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे वीस हजार रुपये किमतीचा एक मोबाईल, हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एकोणतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय.
तसेच राणा राहणार मुंबई हा त्यांना वैश्या व्यवसायाकरिता महिला पुरवतो अशी माहिती सांगितली. ताब्यातील आरोपी शुभम अशोक पाळणे यांच्यासह साई लॉजिंगची पाहणी करता लॉजिंगमधील रूममध्ये अकरा महिला मिळून आल्या.